महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आपल्या नाशिकमध्ये येणारे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी नाशिक दत्तक घेतले होते. त्याला अनुसरून नाशिकच्या जनतेने त्यांना एक हाती सत्ता दिली तर 3 आमदार दिलेत, परंतु या दत्तक पित्याने नाशिककरांच्या व त्यांच्या मुलांचा विश्वासघात केला. त्यामुळे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने मूक निदर्शन करून त्यांना हे प्रश्न विचारण्यात येत आहे. कंपनी राज कधी बंद होईल? नाशिककरांच्या रस्त्यांची झालेली दुरावस्था कधी ठीक होईल? महाराष्ट्रात जी बेबंदशाही माजली आहे ती कधी थांबेल? बेरोजगारांचे प्रश्न कसे जातील? काही कंपन्या त्यांचे रोजगार हिसकावून घेत आहे, त्याला जबाबदार कोण? असे प्रश्न विचारले असून उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी या प्रश्नांची उत्तरे द्यावीत असे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने विचारण्यात येत आहे. या प्रसंगी प्रदेश उपाध्यक्ष पराग शिंदे, शहराध्यक्ष सुदामजी कोंबडे, माजी नगरसेवक सलीम मामा शेख, उपजिल्हाध्यक्ष मनोज घोडके, माजी नगरसेविका सुजाताताई ढेरे, अक्षरा घोडके, कामिनी दौंदे, रंजना पवार, रस्ते आस्थापन शहराध्यक्ष अमित गांगुर्डे, प्रफुल्ल बनविरू, सौरभ जगताप, सत्यम खंडाळे, बंटी लबडे, नितीन माळ, योगेश दाभाडे, बप्पू पाटील, कैलास मोरे, धरमगोविंद, शंकर कानकुसे, अर्जुन वेताळ, संदीप दोंदे, मिलिंद कांबळे, विजय रनोते, शोभा शिंदे आदी उपस्थित होते.